आता काय बोलावं तुम्हाला? आणि हे 6,000चं जे सांगतेत ना, अरे बाबा आमच्यावर GST लावून आहे खाता याच्यावर औषधावर, हा आमचेच गहून आम्हाला जेऊ घालू.
कल्याण काळ्याचाच नंबर लागेल.
कोण होईल आता देव जाणे.
आता चॅलेंजच नाही, वन वे रावसाहेब दानवे.
आप बाप खासदार है, बेटा आमदार है, जाफराबाद के लिए क्या विकास किए? ये दोनों बाप बेटों ने हमको बताना कि हमने ये जाफराबाद के वास्ते विकास करे.
या लहान लेकराला विचारलं कमळाच फुलंच म्हणाल ते.
नमस्कार, रामराम मंडळी. महाराष्ट्रात गेल्या काही महिन्यापासून मराठा आरक्षणासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चेत असलेला जिल्हा म्हणजे जालना जिल्हा आणि आज आपण आलो आहोत त्याच जालना जिल्ह्यात. देशभरात तसेच संपूर्ण महाराष्ट्रात या ठिकाणी लोकसभेचं इलेक्शन सुरू आहे आणि या इलेक्शनमुळे सगळीकडेच जय्यत तयारी बघायला मिळते आहे. अगदी अशीच तयारी जालना जिल्ह्यात सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आहे. त्यामुळे जालनेकरांच्या मनातील नेमकी खासदार कोण, जालनेकरांचे नेमकी प्रश्न काय आहेत, त्यांना नेमकी खासदार म्हणून कोण उमेदवार हवा आहेत, या संपूर्ण प्रश्नांची उत्तरं आज आपण थेट जालनेकरांच्या तोंडून या ठिकाणून ऐकून घेणार आहोत. आज आपण आलो आहोत जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यात. या ठिकाणच्या जनतेला नेमकी काय वाटतं, त्यांना खासदार म्हणून कोण उमेदवार हवा आहेत हे आपण त्यांना विचारणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया जालना जिल्ह्याचा खासदार कोण होणार. नमस्कार काका, आपण कुठल्या गावच्या आहात?
गोंदनखेडा. गोंदनखेडा तालुका जाफराबादचा.
गोंदनखेडा, सध्या संपूर्ण महाराष्ट्रभर लोकसभेचं वारं सुरू आहे. अगदी त्याचप्रमाणे आपल्या जालना जिल्ह्यात सुद्धा आता लोकसभेचं या ठिकाणी इलेक्शन होत आहे. जालना जिल्ह्यात अनेक उमेदवार उभे आहेत. या ठिकाणी यावेळेस जालन्याचा खासदार कोण होईल, काय वाटतं तुम्हाला?
रावसाहेब पाटील दानवे होईल.
रावसाहेब पाटील दानवे होईल.
हो.
रावसाहेब पाटील दानवे हे खासदार होतील का? खासदार होतील असं वाटतं तुम्हाला?
यांनी आपल्या भागातल्या रोडचे सर्व काम केले टोटल.
रोडची कामं केली.
आणि गावामध्ये त्यांनी धान्य हे फ्री दिलेले आहे, 5 वर्षाकरता घोषणा केली मोदी साहेबांनी, खासदार होतील.
त्यामुळे ते खासदार होतील असं तुम्हाला वाटतं?
हो हो.
अजून
परत शेतकऱ्याला त्यांनी वर्षाला 6,000 रुपये डिक्लेअर केले, ते दिले त्यांनी असं दिल्यावर शेतकऱ्याला दिले.
6,000 रुपये शेतकऱ्यांना दिले. अजून असं काय वाटतं तुम्हाला की जालना जिल्ह्यात ही कामं व्हायला पाहिजेत?
जलजीवनचे जे कामं आहे प्रत्येक गावागावात चालली त्यांची, जलजीवन मिशन हा पाणी पुरवठ्याचे.
जलजीवनचे कामं चालू आहे, त्यामुळे तुम्हाला असं वाटतंय की रावसाहेब दानवे जालन्याचे खासदार होतील?
हो हो, 100% होणार.
कल्याण काळेबद्दल काय वाटतं?
कल्याण काळे काय आहे, एकदा पडल्यानंतर फिरून पाच वर्ष इकडे येत नाही.
हां,
आता मला तर 10 वर्ष झाले त्यांनी इकडे आले नाही ते.
हां हां
इलेक्शन पिरियड आलं की ते मतदारसंघात येतात, मग त्याच्यामुळे जनतेची भावना बसत नाही.
हां, जनतेची भावना बसत नाही.
हां, आणि यायचं कसं आहे, प्रत्येक वेळेस प्रत्येक तळागाळातल्या कार्यकर्ता असो नसो ते स्वतः डायरेक्ट संपर्क साधते सोबत.
कल्याण काळेंनी 2009ला रावसाहेब दानवेंना या ठिकाणी चांगली टक्कर दिलेली होती. अवघ्या 8,000 मतांनी फक्त त्यांचा पराभव झालेला होता. यावेळेस सुद्धा तशीच टक्कर ते रावसाहेब दानवेंना देतील का असं तुम्हाला काय वाटतं?
नाही, यावेळेस नाही देणार. त्यावेळेस काय आलं, सर्व पक्ष एका साईडला आले ते आणि गटातट मिळून सर्व त्यांना सपोर्टिंग केलं ते, त्या कारणामुळं ते यावेळेस टप देऊ शकणार नाही आहे.
आम्ही नवतरुण मंडळी तरी मंगेश साबळे यांच्या बाजूने आहोत, कारण गेल्या 25 वर्षापासून जालना लोकसभा मतदारसंघात एक तरुण आणि तडफदार नेत्याची गरज होती आपल्याला उमेदवार म्हणून.
हां,
यावेळेस आपल्याला तो चान्स आलेला आहे, म्हणजे जालना लोकसभा मतदारसंघात तो बोलणारा म्हणून जो उमेदवार आहे, म्हणजे जो लोकसभेत आपले प्रश्न मांडू शकतो, म्हणजे शेतकऱ्याचे मांडू शकतो, जिल्ह्याचे विकास कामाचे मांडू शकतो, असा मंगेश साबळे आम्हाला वाटतो सध्या.
आपलं काय शेतकरी माणसं, आपलं काय येतं आपल्याला?
मग शेतकऱ्याचे कोणता प्रश्न सोडवायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
अरे शेतकऱ्याला कोणता पण सोडत नाही, कोणताच खासदार सोडवत नाही, कोणता सोडवत नाही.
कोणताच खासदार सोडवत नाही. काय काय तुम्हाला शेतकऱ्यांना काय मिळालं पाहिजे असं वाटतं?
अरे काय आहे, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, मकाला भाव नाही.
हां,
अरे भाजीपाला फेकून दिला रोडवर, मग काय आहे?
भाजीपाला फेकून द्यावा लागतो. मग यासाठी तुम्ही सरकारला काय सांगाल? कोणता कोणता नेता असं वाटतो तुम्हाला की तुमचे प्रश्न या ठिकाणी संसदेत मांडू शकतो?
अरे बाबा कोणताच नाही आता माणूस शकत नाही, सगळे सारखे शेतकऱ्याचे.
सगळे सारखेच आहे. मग असा शेतकऱ्याचा नेता या ठिकाणी निर्माण झाला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
झाला पाहिजे पण नाही होत ना बाळा.
मला कल्याण काळेची आवाज दिसते का?
कल्याण काळे. हा,
कल्याण काळेची आवाज दिसते तुम्हाला?
की जवळचा माणूस आहे, चांगला आहे, काम करणार आहे, संसदेत बोलणार आहे, शेतकऱ्याचे प्रश्न मांडणार आहे.
हां,
आणि शेतकऱ्याचे ते खासदार झाल्यानंतर शेतकऱ्याविषयी काही संसदेत दोन शब्द ते बोलू शकतात, त्याच्यामुळं शेतकऱ्यांना, गोरगरीब लोकांना फायदा होईल.
परंतु अजूनपर्यंत ते कुठल्याही संसदेत कुठले अजून बोललेले, कारण ते अजून निवडून आलेलेच नाही.
नाही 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 नाही
मग तुम्ही असं का म्हणाले की ते संसदेत बोलणार आहे?
नाही, व्यक्तिमत्व चांगलं आहे, बोलणारा व्यक्ती आहे, त्याच्यामुळं असा अंदाज वाटतोय, अंदाज घेऊन बोलतो आम्ही.
बोलणारा व्यक्ती आहे, अंदाज घेऊन बोलताय. तुम्हाला वाटतंय की ते निवडून येतील?
हा, हो.
मला तर वाटतं कल्याण काळे व्हायला पाहिजे बा.
कल्याण काळे खासदार व्हायला पाहिजे.
हां.
जालनेकरच्या मनात खासदार रावसाहेब दानवे.
रावसाहेब दानवे
3,30,000.
3,30,000 रावसाहेब दानवे खासदार होतील असं तुम्हाला काय वाटतं?
हा, काय वाटतं म्हणजे जनतेच्या मनात आहे, आपल्या मनात आहे, मनात आहे.
जनतेच्या मनात आहे म्हणून ते खासदार झाले पाहिजे असं वाटतं.
हा हा, 100%.
त्यांनी त्यांची कोणती कामं असं वाटतं की त्यांनी ते चांगली कामं केले?
पूर्ण काम रस्त्याचे सगळे टोटम सगळे चांगलं चांगले.
रस्त्याची कामं केली त्यांनी.
हा, शिक्षण शाळाही द्यायची, कॉलेज आहे, मुलं शिकू राहिले ना.
हां, त्यामुळे तुम्हाला असं वाटतं की रावसाहेब दानवे या ठिकाणी खासदार झाले पाहिजे.
हा, मुलं शिकू राहिले ना.
त्यानंतर या ठिकाणून कल्याण काळे उभे आहेत, त्यानंतर आपले सरपंच मंगेश साबळे उभे आहेत, त्यांच्याबद्दल काय वाटतं?
मंगेश साबळे नाही पण कल्याण काळे रावसाहेब दानवे म्हणजे टाईप राहील.
कल्याण काळे आणि रावसाहेब दानवे यांच्यामध्ये चांगली टक्कर बघायला मिळेल असं तुम्हाला वाटतं?
हां हां हां, रावसाहेब दानवे 3 लाखानं 3.
मग या दोघातून कोण निवडून येईल? रावसाहेब दानवेच निवडून येतील
राव साहब दानवे घर को घरकुल दिया हमारे मोदी ने 2.5 लाख का।
असं घरकुल दिया, त्यामुळे तुम्हाला असं वाटतं की जालन्यात रावसाहेब दानवे खासदार होतील?
फिर 6 लाख से राव साहब दानवे निकलेंगे।
6 लाख से रावसाहेब दानवे निकलेंगे, श्योर?
हाँ, श्योर।
आपको कॉन्फिडेंस है?
कॉम्पिटिशन है।
और क्या काम किया है रावसाहेब दानवे ने ऐसा लगता तुमको?
राव साहब दानवे ने बहुत कुछ काम करा जाफराबाद तालुके में।
बहुत काम किया.
हाँ।
और यहाँ पर कल्याण काले वो भी खड़े हुए, उनके बारे में क्या लगता है आपको?
राव साहब दानवे की ऐसी बात है कि ना कोई दंगा है, ना फसाद है, ना कोई जातिवाद है।
हाँ,
एक नंबर आदमी जालना जिले का।
त्यावेळेस कल्याण काळे.
कल्याण काळे निवडून येतील. कल्याण काळे निवडून येतील असं काय वाटतं तुम्हाला?
कारण की 2-3 वेळेस पडेल तुम्ही पहिल्यांदा लोकांना, मग खासदार साहेबाला यावेळेस सोडणार आहे.
2-3 वेळेस पडलेले. 2009ला त्यांनी रावसाहेब दानवेंना चांगली टक्कर दिली होती.
हां हां हां,
अवघ्या 8,482 मतांनी त्यांचा पराभव झाला होता.
चालता चालता तसे हो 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 देऊ शकते.
यावेळेस सुद्धा तशीच टक्कर देऊ शकते ते रावसाहेब दानवेला? देऊ शकतात का? काय कामं झाली पाहिजे जालन्यात अजून?
काय नाही, हेच पाणी गिनी, रोड इकडं लाईन व्यवस्था आहे.
रोड, लाईटचे, पाण्याची त्याची कामं झाली असं वाटत होतं मालाला.
हां हां, मालाला भाव नाही, काही नाही.
त्यानंतर सरपंच मंगेश साबळे हे सुद्धा यावेळेस जालना लोकसभेच्या मैदानात उतरलेले आहेत, त्यांच्याबद्दल काय वाटतं, ते निवडून येऊ शकत नाही का?
नाही नाही, ते नाही येणार. यावेळेस कल्याण काळ्याचाच नंबर लागेल.
या ठिकाणी काका जालन्यात लोकसभेचं इलेक्शन होत आहे, अनेक या ठिकाणी मुद्दे आहेत. महाराष्ट्रभर लोकसभा इलेक्शन जे आहे ती जोरदार तयारी सुरू आहे. अगदी त्याच पद्धतीची तयारी जालन्यात सुद्धा बघायला मिळते आहे. अनेक तगडे उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. 2009ला ज्यांनी रावसाहेब दानवेंना चांगली टक्कर दिली होती ते कल्याण काळे यावेळेस या ठिकाणी लोकसभेला उभे आहेत. रावसाहेब दानवे या ठिकाणी सहाव्यांदा विजयासाठी तयारीत आहे. परंतु तुम्हाला काय वाटतं की यावेळेस जालन्यात खासदार कोण होईल?
यावेळेस जालन्यामध्ये खासदार रावसाहेब दानवे होते.
रावसाहेब दानवे होतील असं वाटतं. रावसाहेब दानवे खासदार होतील हे का तुम्हाला का वाटतं?
हे भरपूर प्रगती झालेली आहे.
प्रगती झालेली आहे.
हो हो, रस्ते सुधार भरपूर झालेला आहे आणि काम त्यांचं खूप चांगलं आहे.
हां,
आता चॅलेंजच नाही, one way Raosaheb Danve,
One way Raosaheb Danve, one way Raosaheb Danve असं तुम्हाला का वाटतं?
कारण कार्य आहे त्या माणसाचं
कार्य आहे त्या माणसाचं, त्यामुळे असं वाटतं तुम्हाला की यावेळेस जालन्याचे खासदार रावसाहेब दानवे होतील.
आणि व्हायलाच पाहिजेत. लोकांनी, जनतेने त्या बाकी सगळ्या गोष्टी सोडून त्यांनाच निवडून आणायला पाहिजे.
हां, त्यांना निवडून आणायला पाहिजे. त्यांच्या विरोधात त्यांना टक्कर देणारे 2009ला टक्कर देणारे कल्याण काळे यावेळेस आहे, त्यांच्याबद्दल काय वाटतं?
कल्याण काळे आमचे काही दुश्मन नाही, परंतु तालुक्याचा आणि जिल्ह्याचा विकास पाहता रावसाहेबसारखा माणूसच नाही.
हां, रावसाहेब दानवे सारखा माणूस नाही असं तुम्हाला वाटतंय, त्यामुळे रावसाहेब दानवे यावेळेस निवडून येतील तुम्हाला असं वाटतंय.
विकासाचा महामेरू म्हणजे रावसाहेब दानवे.
विकासाचा महामेरू म्हणजे रावसाहेब दानवे असं तुम्ही म्हणताय. त्यानंतर मंगेश साबळे सुद्धा उभे आहे, त्यांच्याबद्दल काय वाटतं?
नाही, त्यांच्याबद्दलही आदर आहे, पण
त्यांच्याबद्दल आदर आहे, परंतु तुम्हाला वाटतंय खासदार म्हणून रावसाहेब दानवे या ठिकाणी निवडून येतील?
बस.
जैसा कि हमने देखे है, पिछले बारी राव साहब ने जो काम करना था वैसा काम नहीं किए। जाफराबाद का जो डेवलपमेंट होना था जाफराबाद का, वो डेवलपमेंट नहीं हुआ। तो इस बार जो तो कल्याण काले को ही जो तो चुन के देना चाहिए, क्योंकि जाफराबाद में ना जो है तो कोई किस्म के जाफर उन्होंने जो वादे किए थे, कोई वादा राव साहब ने जो तो पूरा नहीं किए, इसलिए कल्याण काले को ही जो तो चुन के देना चाहिए।
कल्याण काळे को चुनके देना चाहिए ऐसा तुमको लगता है?
जी।
डॉक्टर कल्याण काळे.
डॉक्टर कल्याण काळे क्यों लगता है ऐसा आपको कि कल्याण काळे चुन के आएंगे?
कल्याण काळे एक अच्छा आदमी है, एक सुशिक्षित मानुस है जो इस 45 साल से दो टर्म आमदार खासदार साहब, दो टर्म आमदार रहे, 5 टर्म खासदार रहे, तो जाफराबाद तालुके के वास्ते क्या किया?
हाँ,
सिल्लोड के लिए अब्दुल सत्तार साहब पानी 2 पाइपलाइन लेके जा रहे हैं। जाफराबाद के लिए पानी की कोई सुविधा नहीं, जाफराबाद एक एक महीने के लिए पानी जाफराबाद में नहीं है। आप बाप खासदार है, बेटा आमदार है, जाफराबाद के लिए क्या विकास किए? ये दोनों बाप बेटों ने हमको बताना कि हमने ये जाफराबाद के वास्ते विकास करे, ये मुद्दे पे ऐसे बताना और उन्होंने निवडणूक लड़ना। डॉक्टर कल्याण काळे एक ऐसा आदमी है जो स्वर्गवासी विलासराव देशमुख साहब के शिष्य में तैयार हुआ एक ऐसा कार्यकर्ता है जो सामान्य जनते का विश्वास है। डॉक्टर कल्याण काळे, जनता बोलती है अब की बार डॉक्टर कल्याण काळे, बस झाले बाप लेकाचे चाळे, निवडून आणा डॉक्टर कल्याण काळे।
असं तुमचं म्हणणं आहे.
परंतु कल्याण काळे 2009ला लोकसभेला उभे होते, आता 15 वर्षानंतर त्या ठिकाणी परत लोकसभेला आलेले आहेत. तर तो जनसमुदाय एकत्र करण्यासाठी त्यांना फार मेहनत घ्यावी लागते. तो जनसमुदाय त्यांच्यासोबत येईल असं वाटतं तुम्हाला?
हे म्हणणं तुमचं चुकीचं आहे साहेब. खरं म्हणजे 2009च्या नंतर साहेबाचा तसा नाही, साहेबाचा जर संपर्क त्याच्यात होतात. मी 2010पासून त्यांच्या संपर्कात आहे. साहेबाला कधी पण फोन लावा तुम्ही, आजरी रात्री लावा, सकाळी लावा, रात्री लावा, कधी पण साहेब फोन उचलतात.
त्यामुळे यावेळेस कल्याण काळे खासदार होतील जालनाचा असं तुम्हाला वाटतं?
यावेळेस काळ्या दगडावरची पांढरी रेख आहे. डॉक्टर कल्याण काळे जालना लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार होणार 100%.
रावसाहेब पाटील दानवे.
रावसाहेब पाटील दानवे होतील.
हां,
रावसाहेब पाटील दानवे हे खासदार होतील असं तुम्हाला का वाटतं?
वर त्याला भरपूर कामं केले, भरपूर हे केलं, योजना आणल्या, गरीब लोकांना मदत केला, घरकुल भेटलं, हे भेटलं, त्याचं काम चांगलं आहे, रोडाचे कामं गिमं चांगले झाले आणि पुन्हा काही तकलीफ नाही, सगळं गरिबाला सांभाळून घेते, सगळं चांगलं आहे, त्याची निवडून.